ही सगळ्यात जास्त झोपते आणि असं दाखवते की मी आळशीपणा करतो. गिरिजा जेवढी सोजवळ आणि साधी वाटते ना, ती नेहा तेवढीच वेगळी आहे.
आहेच मी.
अच्छा, चांगल्या गोष्टी स्वतःकडे.
दोघंही होत.
हा
काय कुठे चांगलं चांगलं आहे का खादाड असणं मस्त का?
ठीक आहे, मी मान्य करतो, मला नेहाला त्रास द्यायला आवडतो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम nashibvan या मालिकेच्या सेटवर आहे आणि रुद्र आणि गिरिजा माझ्यासोबत आहे. कसे आहात?
हॅलो, नमस्कार, मी मस्त.
मस्त आहोत आम्ही, nashibvan आहोत आम्ही.
येस.
<laughs>
सो मी सुरुवातच एका छोट्याशा गेम पासून करणार आहे, कारण मी तुमचे खूप बीटीएस बघितले ज्यात तुम्ही खूप धमाल मस्ती करत असता.
हो का?
सो सेटवर उशिरा कोण येतो?
अजिबात नाही,
<laughs> चला, एकतर त्याला कॉल टाइमच खूप उशिराचा असतो, म्हणजे मी येऊन अशी काही का असेना, पण मी जर सात वाजता आली तर मग हा पण सात वाजता येणार, यायला हवाय का नको?
अजिबात नाही. मी उशिरा येत नाही, माझा कॉल टाइम उशिराचा असतो एवढंच. मी साडेसातला असतो, तिचा सातचा असतो, तिचा सातचा असतो कॉल टाइम, माझा साडेसातचा असतो, कारण
मी आपली येऊन अशी थांबलेली असते.
ते तयार
तिचा सीन सीन पहिला असतो, कारण ती खूप बडबड करत असते म्हणून. <laughs> रुद्र जरा कमी बोलतो, त्यामुळे त्याला साडेसातला बोलवतात, एवढाच फरक.
तयार समजलं का?
<laughs>
तयार व्हायला उशीर कोण लावतो?
एक मिनिट, काय सगळं माझ्यावरती?
मी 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 किती पटकन, आजही मी तयार होऊन रेडी आणि मी आदिनाथची वाट बघत होते.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
सो
फंबल कोण जास्त करतो?
असं नाही, फंबल कोणी नाही मारत नाही.
नाही, दोघेही नाही.
खादाड कोण आहे?
खादाड. अच्छा, चांगल्या गोष्टी स्वतःकडे.
दोघंही होत.
हा,
काय कुठे चांगलं चांगलं आहे का खादाड असणं?
काही खादाड नाही. काय खातेस तू?
किती खात असते मी बघावं त्या
अजिबात नाही, एवढं एवढं खात असतेस फक्त. खरं तर खादाड मी आहे,
ती खाते.
ओके.
पण आम्ही दोघेही आहोत खरं तर.
दोघंही होत खरं तर. हा, म्हणजे
सेटवर झोपतं जास्त कोण किंवा कोणाला झोप जास्त?
ही सगळ्यात जास्त झोपते आणि असं दाखवते की मी आळशीपणा करतो. की मला कधी कधी सपोज आता सातची शिफ्ट असेल आणि दीड शिफ्ट लागली तर आपण नऊ, तो परवा साडेनऊ पर्यंत मी शूट करत होतो, दहा पर्यंत, आणि मला थोडीशी एक जांभई आली फक्त.
मी हे सांगणार आहे. हे नेहमीच आहे.
तर हिचं बापरे तुझ्यामुळे मला पण झोप येते आहे.
नाही नाही, मी हे सांगते.
आणि एरवी कुठेही कधीही झोपते ती, कधीही झोपते ती शॉर्टच्या मध्येही, म्हणजे असा कल्लोळ चालू असेल.
That's true की मी कुठेही कधी <laughs> फक्त यार माणूस ऑब्व्हियसली. पण हे खरं आहे की तो ना वाईब सगळ्या पास करतो.
अरे बघ, बघितलं?
म्हणजे ना, म्हणजे तो असा उभा आणि आम्ही असे शेजारी शेजारी असू आणि आदिनाथला झोप आली असेल, आदिनाथने एक जांभई दिली विदिन अ सेकंड मला विदिन
अजिबात नाही. बघा, ही जी ही गिरिजा एवढी जेवढी सोजवळ, गिरिजा जेवढी सोजवळ आणि साधी वाटते ना, ती नेहा तेवढीच वेगळी आहे.
आहेच मी. नाही, पण पण आदिनाथ झोपेच्या सगळ्या आणि त्याला मीच सापडते नेहमीच त्याचं, तो मलाच शोधतो आणि मी जिथे असेल तिथे येऊन तो जांभई देतो, म्हणजे मला सगळी झोप देते.
<laughs> अजिबात नाही.
रागीट कोण आहे?
रागीट हीच आहे खर तर, दाखवत नाही.
मी कधी चिडले? कधी चिडले?
म्हणजे गिरिजा नाही, नेहा.
नाही
ड्रामेबाज कोण आहे?
म्हणजे ती कसं कळलं मला, कारण हा जो बाकीचा स्टाफ असतो ना, मेकअपवाले, आपले सगळे मेकअप मॅन आणि सगळे, ते येऊन मला कंप्लेंट करतात की मॅडम खूप त्रास देत आहेत आणि मॅडम खूप आम्हाला बुली करतायत, आमचं आम्हाला हे करतायत, टॉर्चर करतायत.
नाही, पण ते तर राग बेसिकली छळत असते मी सगळ्यांना, पण म्हणून मी रागीट कुठे झाले?
सगळ्या मेकअप मॅनना ती टॉर्चर करते सेट.
ओ.
कळलं?
काही सांगतोय आता हा, म्हणजे नको, असं नको बोलू प्लीज.
म्हणजे
बघा मी काय केलंय, मी काही चुकीचं.
बोलव, ऐका ह्याला बोलव, ऋषभ, ऋषभला बोलव.
मी आज सकाळपासून इतकी चांगली वागतीये तुझ्याशी.
<laughs>
सगळ्यांची ड्रामेबाज कोण आहे पण दोघांमध्ये?
म्हणजे सग-
हीच आहे, हीच ड्रामेबाज आहे.
जास्त बडबड?
हो
ठीक आहे, I agree.
मला वाटतं जास्त बडबडी पण
हो, सगळं सगळं.
नाही नाही, हा पण असतो ना, खूप बोलत असतो.
अजिबात नाही, मी खूप शांत असतो.
दोन आधी
फोटोजेनिक कोण आहे? आणि
नेहा, नेहा,
नाही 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 जास्त
शेवटचं एक आहे, प्रँक कोण करतं?
नेहा अजिबात नाही, मी कधीच.
ऍब्सोल्युटली मी एकाही प्रँक केलेलं नाही. मी खुर्चीत, तुम्ही तर बघितलेले असणार आहेत हे व्हिडिओ, मी बसलेले दिसले की त्याला असं यायचं असतं, खुर्ची ओढायची असते.
येस.
किंवा आम्ही आता जनरली आता आम्ही खूप बुटकी आहे त्याच्याहून, तर आम्ही जेव्हा क्लोज सुरू असतात, ओ एस सुरू असतात, तेव्हा मी पाटावरती उभी असते.
<laughs>
तर तो असा मधनंच असा पाटाच्या मध्ये असा पाय घालणार, माझे हात धरणार की पडू नये म्हणून, आधी सेफ्टी मेजर्स सगळे घेणार आणि मग हात धरून बुटकन मला पाडतो तो प्रत्येक वेळी. आणि मी प्रत्येक वेळी पडते, म्हणजे मला कळतं की हा मला पाडणार आहे, आणि तरी माझं लक्ष नसतं का प्रचंड.
ठीक आहे, ठीक आहे, मी मान्य करतो, मला नेहाला त्रास द्यायला आवडतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.